ओम गणगणपतये नमः. उद्या नवीन वर्षातली पहिली अंगारकी संकष्ट चतुर्थी. मंगळवारच्या दिवशी जेव्हा संकष्ट चतुर्थी येते तेव्हा त्याला आपण अंगारकी चतुर्थी असं म्हणतो. आणि ज्यांनाही संकष्टी पकडायची असते म्हणजे उपवास सुरू करायचे असतात तर ते अंगारकी चतुर्थीपासनं सुरू करू शकतात. संकष्ट चतुर्थीचा उपवास असो किंवा नसो, मात्र मंगळवारी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला आवर्जून उपवास म्हणजेच व्रत हे करावं. त्याचबरोबर गणपती बाप्पांची साध्या पाण्याने का होईना अभिषेक घालून पूजा करावी. त्याचबरोबर दुर्वा, लाल फूल, गुळखोबऱ्याचा नैवेद्य, आरती, संपूर्ण सेवा पूजा व्यवस्थित करावी. त्याचबरोबर बघा, कुठलाही उपाय करण्याआधी आपल्याला सेवा करणं हे गरजेचं असतं. आता ही जी सेवा आहे ही आपल्या मुलांसाठी आहे. मुलांचं नोकरी असो, अभ्यास असो, यामध्ये प्रगती यश मिळण्यासाठी आहे. आता ही सेवा तुम्हाला सलग 21 दिवस करायची आहे. उद्यापासनं 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ज्या महिलांना अडचण असेल म्हणजे त्यांनी मुलांनी स्वतःहून केला तरी चालेल किंवा मग त्यांच्या वडिलांनी ही सेवा केली तरी देखील चालेल. आता काय करायचं आहे तर बघा, आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा हा मातीचाच घ्यायचा आहे. मातीची पणती जी दिवाळीमध्ये आपण वापरतो ती घ्यायची आहे. जुनी असली तरी चालेल, मात्र घासून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता ही जी मातीची पणती आहे <coughs> यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुमच्या घरामध्ये पूजेसाठी वापरलं जाणारं कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून टाकायची आहे. त्या वातेला तुम्हाला हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची आहे, म्हणजेच ती वात तुम्हाला लाल पिवळी करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये पिवळी मोहरी देखील टाकायची आहे. आता हा जो दिवा आहे तो तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. मात्र प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. मात्र कुंकू भिजवताना ते तुम्हाला तुपाने भिजवायचं आहे आणि एक स्वस्तिक काढून त्यामध्ये 4 टिंब, साईडने 2 उभ्या रेषा असं स्वस्तिक काढून त्यावरती तो दिवा तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये 5 कापराच्या वड्या टाकायच्या आहे. भीमसेनी कापराचे तुकडे 5 टाका, नसतील भीमसेनी कापूर तर साधा कापूर टाकला तरी चालेल. त्याचबरोबर 5 मिरे तुम्हाला टाकायचे आहे, काळी मिरी, अखंड काळी मिरी तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. मिरे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. बघा, पिवळी मोहरी, 5 मिरे आणि 5 कापराच्या वड्या हे त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचे आहेत आणि आता तिथे बसूनच तुम्हाला सेवा करायची आहे. गणपती अथर्वशीर्षमचं तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. 11 वेळा शक्य नसेल तर निदान 1 वेळा तरी पठण करा.
गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 108 वेळा ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. आणि सगळ्यात प्रभावी मंत्र की जो आपल्या मुलांवरचं विघ्न दूर करेल, तर हा मंत्र 21 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. काहीही म्हणणं शक्य झालं नाही तर निदान एक वेळा अथर्वशीर्षम आणि 21 वेळा मी जो मंत्र सांगेल तो मंत्र श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र 21 वेळा तुम्हाला तिथेच दिव्यासमोर बसूनच म्हणायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला दररोज 21 दिवस लावायचा आहे उद्यापासनं. तर बघा, दिवा लावताना समजा उद्या जर तुम्ही दिवा सकाळच्या वेळी लावला, उद्या सकाळी तुम्ही 7 वाजता किंवा 10 वाजता हा दिवा लावला तर दररोज त्याच वेळेला तो दिवा लावायचा किंवा संध्याकाळी देखील तुम्ही हा दिवा लावू शकता. वेळ कुठलीही असू द्या, सकाळ किंवा संध्याकाळची, मात्र ती वेळ एक ठराविकच असायला पाहिजे. तिथून पुढचे 21 दिवस हा दिवा असाच लावायचा. आता बघा, दररोज त्या दिव्यातल्या वस्तू तुम्हाला बदलायच्या असतात. म्हणजे काय, जी वात आहे, जे मिरे आहेत, त्याचबरोबर जी पिवळी मोहरी आहे, हे साहित्य तुम्ही एका डब्यामध्ये भरून ठेवा. दररोज तुम्हाला कापूर असेल तो विरघळून जाईल, अर्थात नवीन वात, नवीन मिरे, नवीन कापराच्या वड्या आणि पिवळी मोहरी हे संपूर्ण साहित्य वेगळं नवीन घ्यायचं आहे दररोज. आणि जेही आहे ते एका डब्बीमध्ये 21 दिवस तुम्हाला साठवून ठेवायचं आहे सगळं. आणि दररोज तुम्हाला त्याच पद्धतीने दिवा लावायचा आहे. दररोज हीच संपूर्ण सेवा तुम्हाला करायची आहे. आता 21 दिवस झाल्यानंतर तुम्हाला ते जे संपूर्ण साहित्य आहे ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. मात्र 21 दिवस होईपर्यंत ते तसंच साठवायचं आहे. रोज तीच पंती घ्यायची आहे, मात्र घेताना आधी घासून घ्यायची आहे, स्वच्छ घासून पुसून घ्यायची आहे. आता जर तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला दोघांसाठी 2 वेगवेगळ्या पंत्या घ्याव्या लागेल. आता तुम्ही पंत्या वेगवेगळ्या घ्या, पण मात्र सेवा तुम्ही एकदाच केली तरी चालेल. मात्र मंत्र तुम्ही जो मी तुम्हाला मंत्र सांगितला श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र 21-21 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. किंवा मग तुम्ही असं करू शकता, सकाळी एका मुलासाठी दिवा लावू शकता आणि संध्याकाळी दुसऱ्या मुलासाठी दिवा लावू शकता. <coughs> किंवा थोड्या थोड्या फरकाच्या वेळाने देखील तुम्ही असं करू शकता. आणि तुम्हाला ते सगळं साठवून ठेवायचं आहे. नंतर 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर 22व्या दिवशी ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचे आहे. यामुळे तुमच्या मुलांची जी काही प्रगती खुंटली असेल, थांबली असेल तर त्याला नक्कीच यश मिळेल. मुलांवरचं संकट, मुलांच्या सगळ्या इच्छा नक्की पूर्ण होतील. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे, विघ्नहर्ता आहे, तर त्यामुळे <clears throat> बाप्पांची मंगळवारच्या दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली सेवा कधीही वाया जात नाही. हिरव्या मुगाचा जो उपाय आहे तो एकच दिवसाचा आहे, त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तो सुद्धा खूप सुंदर असा उपाय आहे. प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलांनी चांगलं शिकावं, मोठं व्हावं, नाव गाजवावं. कसं होतं, कधीकधी आपली मुलं खूप हुशार असतात, मात्र त्यांना कुणाची नजर लागते, त्यामुळे देखील ते मागे पडत असतात. त्यांना मागे खेचण्याचं काम देखील बरेच लोक करत असतात, त्यांच्यावरती वाईट नजर असते, त्यामुळे देखील ते कुठेतरी थांबतात, त्यांची प्रगती कुठेतरी खुंटते, नोकरीमध्ये कुठेतरी यश त्यांना येत नाही. त्यासाठी जो हा उतारा आहे, सॉरी, हा जो दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे की ज्यामुळे आपण ज्या सेवा करतो त्या त्यांच्या प्रगतीसाठी असतील आणि त्यामध्ये ज्या आपण वस्तू टाकल्या आहेत की त्या वस्तू त्यांच्यातली जी नकारात्मकता आहे ती दूर करतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मागचा जो व्हिडिओ आहे तो आवर्जून बघा.